सिरीज बघितली तुम्ही,
मध्ये मधील एपिसोड बघितलात, खूप छान आहेत.
कसे वाटले? तुम्ही कुठल्या शाळेत होतात?
मी वाघेश्वर, मेढा, मेढा साईड, मेढा महाबळेश्वर.
अच्छा, तुमची शाळा पण अशीच होती का?
Same same same.
Same? तुमची कोण होती? हा होती कोणी
असतात अशा काही गोष्टी.
ज्या जाहीरपणे सांगता येत नाही? कॅमेरा बंद करतो. आता नाव सांगा. पूर्ण कुठं विचारला मी, फक्त नाव सांगा. तुम्ही काही सांगता मी हो म्हणू. आम्ही कुठं बघायला आलोय?
मिथिला.
हा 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 खरं नाव आहे हे. नाव आहे
माझं नाव विश्वजित.
विश्वजीत. बाळा कितवीला आहेस तू?
मी सातवीला.
अरे पाटील मॅडम आणि कांबळे सर परत एकत्र यावे म्हणून तू प्रार्थना करतोय काय?
हो.
अरे ह्या वयात काय काय करतोय तू?
काय नाही.
मग तुला का बरं असं वाटतं?
कारण की अ, पाटील मॅडम आणि आपले जे सर होते,
आपले सर नाही, कांबळे सर.
कांबळे सर होते, त्यांचा खूप चांगला बॉन्ड होता.
हा हा
त्यांची मैत्री खूप चांगली होती.
कांबळे सरांचं लय वाईट वाईट वाटलं.
मला तर पाटील मॅडमचं लय वाईट वाटलं.
नाही ते नाही, त्यांचं लग्न झालं ना, कांबळे सरांना कोण भेटणार?
कसं झेलणार त्यांना? नाही, कांबळे सर अतिशय चांगला माणूस आहे, त्यांनी ठरवलं तर लाईन लागेल हो.
अहो, शाळेत एकच मॅडम होत्या ना, दुसऱ्या नाही ते.
पण मग फक्त शाळेतल्याच मॅडम असं नसतं ना, इतर पण ठिकाणी मॅडम आहेतच की.